पनवेलमधील फणसवाडी येथील आदिवासी बांधवांची घरे सिडकोने 9 एप्रिल रोजी तोडल्याने बेलापूर सिडको कार्यालयाबाहेर 11 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. सिडको व्यवस्थापनाने दखल न घेतल्याने राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद पवार गटाच्या भावना घाणेकर यांच्या नेतृत्वाखाली सिडकोच्या गेटसमोर झोपलेल्या सिडको प्रशासनाला जागे करण्यासाठी ढोल बजाओ आंदोलन करण्यात आले. आदिवासी बांधवांना न्याय मिळेपर्यंत लढा सुरू ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सिडको प्रशासन जबाबदार असेल, असा इशारा देण्यात आला आहे.
आणि 11 दिवस झाले, आज निर्णय होईल, उद्या निर्णय होईल याच्या प्रतीक्षेत आम्ही सुद्धा होतो, कारण प्रत्येक ठिकाणी राजकारण करणं हे योग्य नसतं. कधीतरी सिडकोच्या बाहेर बसलेल्या लोकांनी विचार करायला पाहिजे होता. त्या कर्मचाऱ्यांनी, या अधिकाऱ्यांनी, या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने, राज्य शासनाने आणि केंद्र सरकारने सुद्धा या महिलांचा आणि या सगळ्यांचा विचार करायला पाहिजे होता. हा उरण परिसरामध्ये असलेल्या करंजाडे विभागातील आदिवासी वाडी होती. खूप वर्ष आदिवासी, जुनी आदिवासी वाडी होती. 50 एक वर्ष झालेली या आदिवासी वाडीला 8 दिवसाची नोटीस दिली आणि या आदिवासी माझ्या महिलांना मारत घराच्या बाहेर काढले. एवढं क्रूर शासन आहे. आणि आज 11 दिवस झाले हे इथं बसलेत. काल आम्ही आलो आणि आज आम्ही पाठिंबा देण्यासाठी फक्त आलेलो आहे, पण पाठिंबा देण्यासाठी येत असताना आम्ही ढोल घेऊन आलो, कारण आम्ही यांना पाठिंबा जरूर देऊ, पण खऱ्या अर्थाने सिडको प्रशासनाला जी जाग यायला पाहिजे ती येणार नाही. त्यांच्या खऱ्या अर्थाने ढोल आम्ही घेऊन आलो, जेणेकरून ढोल वाजवून त्यांच्या कानटिळ्या बसवण्यासाठी आलो. याच्या पुढे आपण बघाल, या माझ्या महिला भगिनी रडतायत, हे लेकरू हे छोटे छोटे बघाल आपण, हे अक्षरशः बिना अन्न पाण्याने आहेत. सिडकोने 3 दिवस झाले यांचं पाणी सुद्धा बंद केलं आहे. पाण्याने ड्रमनी पाणी द्यायचं ते सुद्धा या सिडकोनी कर्मचारी ठेवून बाजूला पुढे करून सिक्युरिटी पाठवून पाणी सुद्धा बंद केलेले आहे. इतकं क्रूर सरकार, महाराष्ट्र सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतोय, केंद्र सरकारचा करतोच करतो, परंतु या ठिकाणी नोटीस फक्त 8 दिवसाची पिरियड देऊन या उन्हातानाच्या काळामध्ये भर ऊन आपण बघता इतकं सेल्सिअस डिग्री टेम्परेचर आज सुद्धा आता आहे आणि याच्यामध्ये आपण रस्त्यावर सुद्धा फिरू शकत नाही. अशा लेकरांना आणि माता भगिनींना रस्त्यावर करण्याचं पाप या सिडकोनी खऱ्या अर्थाने केलेलं आहे. आणि आपण बघाल, नगर विकास खात्याचे जे काही मंत्री आहेत, हे खातं उपमुख्यमंत्री आहेत, ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत eknath shinde, यांना सुद्धा थोडं वाटायला पाहिजे होतं की या आपण तुम्ही स्वतःला लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणून घेता आणि लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणून घेत असताना या बहिणींची थोडी लाज दयामाया तुम्हाला आली नाही? खऱ्या अर्थाने लाज वाटायला पाहिजे यांना. आम्ही यापुढे खूप सौम्य शब्दात, मी तर माझ्या 2 दिवसामध्ये माझ्या प्रत्येक शब्दावर, कालचं तर लाईव्ह मी वस्तुस्थिती मांडण्यासाठी केलं, आज मी इथे आलो, आम्ही सगळे प्रतिनिधी शॉर्ट नोटीसवर काल आम्ही सन्माननीय नवी मुंबईचे CP यांना मेलद्वारे नोटीस पाठवली आणि आम्ही फक्त ढोल घेऊन आलो म्हणून कुठे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आम्ही निवेदन दिलं, परंतु या सगळ्या माता भगिनींचे अश्रू फुकट जाणार नाहीत. यांना ज्या ज्या वेळेला जे जे पवित्रा घेता येईल, आज फक्त ढोल आणलेत, पुढच्या काळामध्ये यांच्या छाताडावर नाचण्याचं काम आम्ही नाही केलं ना तर नावाची भावना घाणेकर नाही. कारण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे की जिथे जिथे अन्याय अत्याचार होईल तिथे तिथे तुम्ही पुढे जा आणि आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही.